जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, SP Goat and Dairy Farming या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर एका शेळ्याच्या फार्मवरती आलो होतो. त्यांच्याकडं गावरान प्लस उस्मानाबादी हे शेळ्या येतात आणि त्यांच्याकडे बिटल क्रॉससाठी बोकड येतं. तर त्यांचा हा प्रवास किती शेळ्यापासून सुरुवात झाला होता, आता किती आहेत सध्याला आणि कसं चालू आहे फार्म आपण पाहणार आहोत. तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
प्रशांत नागमोडे, श्रीनिवास.
हा, तुमच्या फार्मचं नाव आणि पत्ता काय तुमचा?
तिरोना.
त्रिवेणी नाव आहे फार्मचं.
तिरोना. हो.
राहणार तुम्ही कुठं?
उजेड.
उजेड, तालुका श्रीरामपूर, जिल्हा लातूर या ठिकाणी यांचं फार्म आहे.
उजेड. शिवपाल.
तर जवळपास तुमच्याकडे सध्याला शेळ्या किती येतात आता सध्याला आणि सुरुवात किती शेळ्यापासून केली होती?
10 शेळ्यापासून सुरुवात केलेली आहे. आता 30 शेळ्या आहेत.
30 आहेत. बारीक लहान मोठं सर्व मिळून मोठ्या 30 शेळ्या येतात आणि पिल्ले धरून सर्व म्हणलं तर
नाही, मोठ्या. हा. 50 आहे, 50 60.
50 जवळ आहेत. आता ही बिटल बोकड तुम्ही क्रॉसिंगला करतात, ब्रिडिंगला साठी बिटल बोकड ठेवले तुम्ही, हे कधीपासून सुरुवात केली ते?
हा. हो. बोकड 1-2 वर्ष झालं.
2 वर्ष झालं.
2-3 वर्ष, 3 वर्ष झालं.
हा हा. पिल्ल्याची क्वालिटी कसं पडते? म्हणजे या अगोदर तुम्ही उस्मानाबादी किंवा गावरान वापरलात, त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे?
फक्त लांबट पिले पडत्या.
लांबट.
गावरांमध्ये उंची वाढत नाही, उंची बारीक होते.
वजनात कसं आहे?
वजनाचं बी चांगला बिटल.
हा हा.
हो, गावरान नाही.
किती उगाच सरासरी विचार करायला गेलं तर अगोदरच्या पिल्लाचं वजन किती राहतं जेव्हा आपण गावरानमध्ये काम करत होतात आणि आता बिटल क्रॉस करतात त्याच्यामध्ये वजन आता फरक किती आहे अंदाजे?
काय?
1, 2, 3 किलोचा म्हणजे जवळपास,
हा, एवढाच. 2, 4, 5 किलोच्या, 5 किलोच्या मध्ये.
म्हणजे हे जर पिलो एक 3-4 किलोचं असेल तर ती 7 ते 7 किलो राहते.
हा. हा.
आता ह्यांचं दिवसाचं व्यवस्थापन तुमच्या शेडचं कसं राहते, म्हणजे चारा असेल किंवा खुराक असेल?
हरभऱ्याचं गोळी टाकता एक सकाळ, दुपारा कुट्टी, मकाची, गजरा, मुरगास हे सगळं मिक्स करून एक वार.
हा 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 हा. मुरगास पण आहे तुमच्याकडे?
मुरगास होता.
हा. आणि किती टाइम टाकतो चारा?
3 टाइम.
सकाळी, दुपार आणि पाण्याचं नियोजन वगैरे कसं केलं तुम्ही?
हा, दुपारी, दिवसभर. टोपल्या टोपल्या घागरी.
हे
हा, घागरी
टोपल्यात घागरीन टाकायचं.
हा, पिंडीचं पाणी टाकता होते.
हा हा. त्याच्यामध्ये कोणती पेंड वापरता?
शेंगदाणा.
शेंगदाणा पेंड.
हा, पाटी.
हा हा. आता ती बोकड घेतला ती एक ना तुमच्याकडं दुसरं एक बोकड आहे ना ब्रिडिंगसाठी हे?
हा, हे भेटेल दोन्ही.
हा. बिटल निवडायचं कारण काय नेमकं? हाई सल्ला असेल किंवा मार्गदर्शन कोण केलं तुम्हाला?
हाईट वाढते.
हा का विचारलं तुमच्या डोक्यामध्ये बाबा बिटलच क्रॉस करायला पाहिजे, वजन वाढतं हे कोण सांगितलं का तुम्ही स्वतः?
आता हे स्वतःच स्वतः स्वतः.
हा हा. आता बिटल ही बोकड घेतला होता, तुम्हाला कितीला पडला होता घेते वेळेस?
तर वजनावर आणलेलं होतं, 15 किलोचं होतं.
हा
1000 रुपये किलो असं किती मिळालं.
हा, जवळपास एक 15 ते 20 हजाराला तेव्हा भेटलेला तेव्हा.
हा हा. मग पिल्लू होत, पिल्लू आणता आणत होतो बाहेर.
हा हा, किती महिन्याचं असेल अंदाजे?
एक 2 महिन्याचा असं.
2-2.5 महिन्याचं.
हा आणत.
त्या टायमाला हे 20,000 पडले का?
हा,
हा, दोन्ही पण एकदा जाणार ते का अलग अलग?
दोन्ही बी एकदा.
एकाच लाईनचे आहेत का अलग अलग लाईनचे आहेत?
हा, अगदी कसं आहे तसं.
नाही ते म्हणणार नाही, मी काय म्हणतोय एकाच शेळीची पिल्ले आहेत का अलग अलग?
नाही नाही, आलं का आलं का आलं का आलं
हा हा हा.
आलं का.
आता सुरुवात तुम्ही कधी केली होती?
म्हणजे 5 वर्ष झालं.
5 वर्ष झालं. हा, मग शेती किती आहे सध्या?
8 एकर.
8 एकर. चारा नियोजन किती केला?
एक अर्धा एकर, अर्धा एकर आहे.
हिरवा चारा.
हिर मेथी आहे, दसरथ आहे.
त्याच्यामध्ये काय काय आहे तुमच्याकडे चारा? हा हा
तर हे ह्याच्यामध्येच अर्धा एकर.
हा हा.
पुन्हा मका, गजरा.
मका, गजरा, गवत.
हा,
आता गजऱ्यामध्ये तुम्ही एकच लावले का दुसरे काही व्हरायटी वगैरे येतात?
नाही, काही एकच आहे.
एकच आहे का? हा. आता हे किती बाय किती शेड तुमचं?
पण 30 बाय 60 आहे.
30 बाय 60.
60. हा. बहिरून जाळे आज 10 फुटाचे.
कोण पण कोण पण म्हणजे सकाळी ह्यांना बाहेर पोहायला सोडतो तुम्ही?
हा, इकडून. हा, 8 5 वाजता काढतात.
सकाळी बाहेर काढायचं आणि येळभर मग पुन्हा शेडच्या ह्या कंपाऊंड.
फक्त दुपारी घेतात मध्ये.
हा, दुपारी किती वाजामध्ये येतात?
12 वाजता, 5:45 तेव्हाच बाहेरच्या बाहेर धावून येतात, बाहेरच खात्यात बाहेर ते.
हा हा. हम्म हम्म. बाहेरच्या बाहेर पण जाऊन येतात आणि मध्ये पण आहे ना.
हा हा.
आता ही गव्हाण आहे, गव्हाणाची खालून उंचीला किती आहे व लांबीला किती आहे?
उंचीला 1 फूट आहे खालून.
हा हा, सगळ्या तेवढंच आहे ना? माप का कमी जास्त केलं पिल्लानुसार?
हा, तेवढे. हे बघा, ही फक्त आहेत, हे पिल्यासाठी आणलेले होते म्हणून इथं दावण नव्हत्या म्हणून ही बसली आहे.
हा. हम्म हम्म. हा हा. दावण अलग ठेवली आहे का तयार करून घेतलेली आहे?
ही तर तयार करून आणलेली आहे.
हा हा
फक्त ही बाजूला निघते.
हा हा. स्वतः बाजूला निघते ना, म्हणजे अटॅच केलेली आहे.
हा, ते अडीच केलेली. हा,
हा हा. आता इथून खरेदी विक्री तुमचं नियोजन कसं आहे नेमकं?
इथंच जागेवरच, नगावर.
जागेवर. हा हा, नगावर.
हा न हा
नगावर आता तुमचं नगावर विकता का किलोवर विकता वजनावर?
नाही, उगून नगावर आपला जमल तसं भाव येईल ते द्यायचं.
हा हा हा. सरासरी म्हणलं तर एक 5-6 महिन्यात, 5-6 महिन्याचं बोकड कसं जाते?
10,000पासून येईल, एक 7-8 पासून.
7-8 हजार रुपये. बाहेरचं जावं तुमचं कसं आहे व्यवस्थापन कसं केलंय? दावण ह्याला फायबरचं हे बसवलंय डब्याचं, हे कशामुळे नेमकं?
हा, फायबर
लोखंडी काय नाही, लोखंड होत नाही म्हणून तर तयार केलं ना.
खराब होत नाही. खराब होत नाही म्हणून हे पुन्हा तयार केलं. हा, नंतर आधी लोखंडाचे होत्या, खालून फाटले, आता वैरण टाकलं का पाणी उभारलं, गंज खावलं.
हा हा. हम्म. हे गंजून खराब होईल ना.
हा, गंज खावलं.
तुमच्या कोंबड्या दिसल्या तर कोंबड्या किती असेल?
एक कोंबड्या 50 आहे.
50,000.
कोंबड्याचा काही आता शेळी पालनामध्ये काय फायदा आहे का?
हा, गिचूड राहत नाही.
हा.
हे सगळे काय.
ह्या कारणामुळे सोडलं.
हा.
हा. आता हे जागा जी आहे, ह्या जागेमध्ये सकाळी किती वाजता सोडता मग?
6 वाजता.
6 वाजता. हा.
6 वाजता सोडले की पुन्हा 12 वाजता घ्यायचं. 12-11 वाजता ऊन लागेल तसं काय.
हे जागा किती असं बाहेर ते सोडलेला?
हे 10 फूट आहे.
हे 10 असं?
हा, 10.
हा, असं.
असं 60 आहे.
60 आहे.
हम्म. इकडे हम्म.
60 बाय 10 आहे ना? हा. तिकडून पण.
हा.
तर मित्रांनो, शेती आणि शेतीपूरक व्यवसाय, पशुपालन या संदर्भात माहितीसाठी आपल्या SP Goat and Dairy Farming या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. जय हिंद, जय महाराष्ट्र.